भाग्यवान स्त्रियांच्या अंगावर असतात ही लक्षणे, नक्की पहा कोणती आहेत. भाग्यवान महिलांच्या अंगावर अशी 9 लक्षणे दिसून येतात. प्रत्येक स्त्री जन्माला आल्यावर काही ना काही घेऊनच येत असते. प्रत्येक स्त्रीला जन्मताच काही ना काही खुणा असतातच. पण या खुणांमागे रहस्य काय आहे हे आपल्याला आपलं भारतीय vastushastra सांगते. आणि या वास्तुशास्त्रामागे खूप मोठे कारणे आहेत आणि ते खरे देखील होतात. आपल्या भारतीय वास्तुशास्त्राला जगामध्ये खूपच मोठी जागा आहे. सर्वजण आपल्या भारतीय वास्तुशास्त्राला खूपच मानतात. तर बघा, प्रत्येक स्त्री जन्माला आल्यावर काही ना काही सोबत घेऊनच येत असते. ती तिचं भाग्य देवाकडूनच घेऊन येत असते. प्रत्येक स्त्रीच्या अंगावर वेगवेगळ्या खुणा असतात आणि त्याचे वेगवेगळे परिणाम होतात. चला तर मग आज आपण जाणून घेऊया स्त्रीच्या अंगावरील खुणा व त्यामागचं भारतीय vastushastra काय सांगतं. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. ज्यांची लक्षणे या 9 पैकी एखादे किंवा जास्त पण असू शकतात. ज्या स्त्रियांची शरीरयष्टी शास्त्रानुसार अशा पद्धतीची असते त्या स्त्रिया भाग्यवान मानल्या जातात. यामुळे त्यांच्या कुटुंबाचे भाग्य उजळते असे आपले शास्त्र सांगते. भाग्यवान स्त्रियांची 9 लक्षणे. पहिलं लक्षण. पहिली गोष्ट म्हणजे भाग्य हे कपाळावर लिहिलेले असते असे म्हणतात. त्याप्रमाणे ज्या स्त्रियांचे कपाळ मोठे असते, चमकदार असते, त्यांच्या पतीचे आयुष्य दीर्घकाळ असते. त्यांच्या पतीला प्रत्येक कामात यश मिळते. उंच कपाळाच्या स्त्रियांना खूपच भाग्यवान मानले जातात. असे स्त्रिया ज्या पुरुषाच्या नशिबात असतात असे पुरुषांचे प्रत्येक कामामध्ये त्यांना यश प्राप्त होते आणि त्यांना नेहमी सुख, संपत्ती, धन, वैभव मिळते. म्हणून उंच कपाळाच्या स्त्रियांना खूप भाग्यवान म्हटले जाते. दुसरे लक्षण. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या महिलांचे पाय लांब असतात, पायाची बोटे समान असतात, जवळ असतात, त्या त्यांच्या पतीच्या घरात सुख, धन व संपत्ती घेऊन जातात. भरपूर प्रमाणात ऐश्वर्य, धन लाभ व मान आणि प्रतिष्ठा या महिला त्यांच्या पतीच्या घरी लग्न करून गेल्यावर घेऊन जातात. त्यांना देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. तिसरे लक्षण. तिसरे लक्षण असे की ज्या स्त्रियांचे केस भरपूर लांब सडक व दाट असतात त्यांच्या पतीला अगदी प्रत्येक कामामध्ये यश मिळते.
असे आपले समुद्रशास्त्र सांगते. अशा स्त्रिया दिसायला सुरेख असतात व प्रसन्न मुद्रेने या सर्वांचे मन जिंकून घेतात व घरातील प्रत्येकाची काळजी घेतात, सर्वांवर प्रेम करतात. त्या नेहमी घराच्या सुखासाठी झटत असतात. चौथे लक्षण. चौथे लक्षण असे की ज्या स्त्रियांच्या गालावर तीळ असते अशा स्त्रिया स्वतः खूप सुंदर व आकर्षक असतात. त्यांच्या पतीवर खूप प्रेम करतात. अक्षय धार्मिक वृत्तीची असणाऱ्या स्त्रिया नेहमी आपल्या कुटुंबाचा विचार करतात. पाचवे लक्षण. पाचवे भाग्यशाली लक्षण असे की ज्या स्त्रियांचा खांदा पुढे झुकलेला असतो अशा स्त्रिया नम्र स्वभावाच्या असतात. त्यामुळे त्या अतिशय छान संसार करतात. या महिला त्यांच्या पतीवर खूप प्रेम करतात. सहावे लक्षण. सहावे लक्षण हे की ज्या स्त्रीच्या नाकाच्या शेंड्यावर तीळ असते अशा स्त्रिया त्यांच्या परिवाराशी खूप एकनिष्ठ राहतात, त्यांची काळजी घेतात, तसेच त्या स्वभावाने खूपच चांगल्या असतात. सातवे लक्षण. सातवे लक्षण असे की चेहऱ्याचे सौंदर्य डोळ्यांनी खुलतं असे म्हणतात. ज्या महिलांचे डोळे सुंदर, तेजस्वी व चमकदार असतात अशा स्त्रिया खूपच भाग्यवान असतात. अशा स्त्रियांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात व त्या स्त्रिया त्यांच्या पतीवर खूप प्रेम करतात व त्यांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांची साथ देतात. आठवे लक्षण. आठवे लक्षण म्हणजे ज्या स्त्रियांचे दात पांढरे शुभ्र व सरळ रेषेत असतात, समोरील दोन दातांमध्ये फट असते अशा स्त्रिया भाग्यशाली असतात. त्या स्त्रिया त्यांच्या संसारात खूप रमलेल्या असतात. नववे लक्षण. नववे लक्षण असे की ज्या स्त्रियांची मान छोटी असते त्या स्त्रिया त्यांच्या क्षेत्रात कार्यशील असतात, नेहमी सकारात्मक विचार करतात. ही लक्षणे आपल्यातही आहेत का हे तपासून पहा आणि असेल तर तुम्ही नक्की भाग्यवान असाल. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. यातील तुमच्याकडे कोणते लक्षण आहे मला कमेंट करून नक्की सांगा. shree Swami Samarth. जय जय Swami Samarth.